हे मोठा बोईट ना अगोदरच भेटलेला आहे. हा दिसतोय का तुम्हाला बोईट? हे बघ, हे बघ, एकाला सिटू त्याला इथे टोली. हे एक दोन बोईट आलेले आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चोगले तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल. त्याचं नाव आहे KOLI_BOY_AJAY. आणि आम्ही आज जग्गूसोबत बोईटाची मासेमारी करणार आहोत. जग्गू, मयूर आणि नाव काय रे, सुबोध. आणि तिघांसोबत मी आज बघतो यांच्यासोबत कशी मासेमारी होते ती. हे मोठा बोईट ना अगोदरच भेटलेला आहे. आता परत एकदा लावून बघणार आहोत आपण, तुम्हाला दाखवतो कशी जाळी लावायची. आणि बघा फार एवढ्या भेटली त्यात बोईटा. तुम्ही काय त्याला बोई मासा असं म्हणतो म्हणतात आणि आम्ही इकडे आमच्या इकडे त्याला बोईटा बोलतात. जग्गू तांडेल आहे आमचं सध्या तरी. तर बघा मित्रांनो, आता आम्ही ह्या बंदरातच मासेमारी करतोय आणि ह्या जेटीच्या इथे आम्ही जाळा सोडतोय. पदर सोडलाय आणि सुबोधनी, आणि जग्गू फरावर आहे आणि मयुरेश दांडीवर आहे, म्हणजे बोट चालवायला मयुरेश आहे. ते बघा इथे आमचं पूर्ण गाव आहे आणि आम्ही सध्या तरी जवळच करतोय मासेमारी बंदरातच. आणि बोईट मासेमारी बंदरातच होते जास्त करून, दरी म्हणजे समुद्राच्या काठाला. म्हणजे आम्ही आता चाललो राऊंड घेत. जाल बराच मोठा आहे आपल्याकडे, तर बघत राहा आपल्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता आमच्या गावाच्या मोठ्या बंदरामध्ये आहोत. तिथून आता असा फेरा घेईल तो, मग तो तिकडे जाल तिकडे जाल आपण असंच. पूर्णपणे दरी आहे, पाणी पण फुल सवार झालेलं आहे सध्या तरी. बोईटा काय दिसत नाही अजून. ते फक्त जो दांडी मारतोय ना तांडेल, ते सगळं त्याच्यावर गेम आहे, कारण का हिला इंजिन नाही आहे. आणि ही समु सगळ्यात जवळ मासे सोबत एकदम भारी हेडी लावतोय. आणि आपल्याला बोईट किती भेटतात ते बघूया. बोईट बोईट किती भेटतायत ते बघूया आता. चाललंय लावत लावत असं. आपल्या शिपलाचं नाव आहे ईश्वरूप दर्शन आणि मी पण आहे त्यांच्यासोबत. आपण पार तिथपर तिथपासून आलो लावत. तर असे आतमध्ये जाऊन पूर्णपणे आता इकडे घेत घेत त्या शिपलांपासून जायचं आपल्याला. आणि एक खाली शेंशा शेंशा झाला आहे, तिथे सोडतोय अजून.
तो जर लावायचं.
आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे. पदर सोडलेला आहे ते एक. हम्म. दुसरा शेंशा आहे तो लावायचा आहे.
शेनशा, त्याला आम्ही शेनशा होतो, म्हणजे व्हाईट आणि म्हणजे चोलटासाठी वापरले जाते झाली. आपल्या इथे भाजी बिजी भेटेल तर बरं. तर आपला शेनशा पण बहुतेक लावून झालाय आणि आपण पार त्या तिकडून आलो आहे, जवळपास आमच्या गावाच्या ह्या साईडला आलोय.
काय रे काय?
आणि ते बोटी पण चालत मोठे मोठे आहेत ते, आणि आम्ही छोटी होडी घेऊन मासेमारी करतोय. आणि आपल्यासोबत बोईट आहेत अजून, पहिलेच पहिल्या जालीचे आहेत बोईट. आता आपण पदराला वाली सोडलेली आहे, आता लगेचच आपण जरा खाली गेलो की लगेच खेचायला सुरुवात करणार आहोत. तर बघा मी सध्या हा जाल इथे लावलेला आहे आणि जिकडे आता बोईटा असतील इकडे साईडला कुठे राहिलेली त्यांना असे दांडी आपटून पलवतो, जेणेकरून ते जालाला लागतील, म्हणजे जे राहिलेले असतील धरी ते जातील नाही आपल्या जालाला लागतील, म्हणून आम्ही त्यांना पाकलं होतं. शक्यतो काय लागला असेलच, बघू पुढे काय दिसतंय काय. आपली पूर्ण तयारी झाली आहे जाली बिली मांडून. आणि ही मागच्या जालीची बोईटा आहेत ऑलरेडी मोठी मोठी, हे बघा कसली मोठी मोठी आहेत. आता नवीन काय येतील ते बघा तुम्ही. आपला हा जाल आहे, ते हा जाल लावलेला आहे पूर्णपणे तिथपर्यंत असा तिकडून असा लाव राऊंड घेऊन गेलेला आपण. बघूया काय भेटतंय ते. तर मित्रांनो बहुतेक आम्ही तिकडून आलोय आणि आता तिथे थोडं तिथे आपला पदर आहे, तिथून मग सुरुवात करायची खेचायची. हा बघा इथे असा पदर आहे तो, तिथून खेचायची सुरुवात करू, मग तिकडे खेचत खेचत रिटर्न जाऊ. मगाशी जसं लावला तसंच आपण खेचत जायचं आहे. आणि इथे बोटी बघा, तो पण सुबोध घेतोय आपला पदर पकडलेला आपण आता. तर बघूया काय येते आहे ते. अजून तरी काय आलेला नाही आहे. ही काहीतरी एक आलाय कोकरी. नारायण बोईट येतील तर बरं आहे आता. अजून एक पण आलेला नाही, एक कोकरी आली फक्त. हे मोठा बोईट, अरे काय येते की नाही आपल्याला? घालते बस. अरे ये हा म्हणजे
अरे वट फिरेल तवा लावे, वट फिरेल तवा काल जाम लागलेला त्याला.
बोलला.
वट फिरते नाही तवा लाव. आठ टाक, आठ टाक.
गेला
एक आला.
काय येते का ना अजून? का आलाय ना आपल्याला? एक बोईट आलाय फक्त. पुढे काय येते का बघूया अजून. झाला खेचतोय सुबोध आहे. अरे यार शट, एक आला इथे.
गेला.
खरपाच्या बाजूला आलोय.
वरचं नाही ते घाण जाम लागेल.
हम्म, कचरा पण जाम आहे इथे. हा इथे पण आहे बघा. हा हा दिसतोय का तुम्हाला बोईट? तो एक दिसतोय बघा.
बोलताय.
तो बघा एक आला तो आणखीन. इकडे पण एक बघितला होता मी. हाय
तो चालत.
ते आला तर बघितला. तर आम्ही पार खरपाच्या जवळच आलोय.
जास्ती जास्त लपटात चाल तू थांबत असते. डिंगे आतमध्ये जा करपात.
मला असं एक झाला झालाय. पुढे अजून बघूया काय येते काय. अरे ये अजून काय आलायच नाही आपल्याला. एक दोन बोईट आले फक्त. मागच्या पालवणीला बरेचसे आले आहेत. अरे यार असं का करते मन बावरते. हे बघ, हे बघ, आला सिटू. आता पुढे काय ते बघूया. हे आतापर्यंत काय आलेच नाहीत. शक्यतो नंतर खूप येतील एक साथ. बघत राहा आपल्या व्हिडिओत, दिसतील तुम्हाला पुढे.
कचरा खूप आहे, कचऱ्यातून आता बोईट कुठं शोधायचा आपण. शक्यतो कचरा नसता तर मासे मिळाले असते बोईटा. ते बी टोल टोल टोली आला इथे टोली.
टोली टोली
अरे बोईट कुठं आहे?
हे येत होता हो बोलते.
तिकडे पण काहीतरी आला एक. आता
अरे आधी जगू आत ठेव.
आपला जाल झालेला आहे ओढून, काय जास्त नाही, एक दोन बोईटा आले त्यात फक्त. हे बघू शकता तुम्ही आता, हे बघा, हे एक दोन बोईटा आलेले आहेत. तिकडे सुद्धा आहे एक दोन. तर आपला एक शेनशा पालवायचा आहे, तो बाकी आहे, तो बघूया. शेनशाला काय आहे ते बघूया. आता शेनशा आले आहेत आपल्या हातात. हम्म, ह्याला काय येईल ते बरं आहे एखादा बोईट. राधे राधे. शेनशाला पण काय नाही आला.
तुला बोटीत कसं काय?
दरी सोरा कुठे करता जातो. तर आपला ओढून झालाय, काय दोन चारच बोईटा मिळालेले आहेत. आणि ही आहेत ती मागच्या जे आहेत. तर आम्ही आता मावरा घेऊन चाललोय दरी, म्हणजे घरी चाललोय. आणि व्हिडिओला आता समाप्त करतो मी इथेच. ही बोट आहेत सगळे आता त्यातील कालवणाला किंवा विकायला. चला चला भाई, धन्यवाद सोबत भाई.